नमस्कार मित्रांनो, welcome to laxmiputra vlogs. मित्रांनो, सध्या सोलापुरात नाही तर सगळ्या अख्खा भारतातच लोकसभेची निवडणुकीचे प्रचार सुरू आहे. तर मी आहे माझ्या गावात, तर विचार आहे माझ्या गावातील मंडळी लोकसभेची निवडणूक कोणत्या मुद्द्यावर ते मतदान टाकणार आहे, कोणत्या मुद्द्यावर त्यांनी मत घालणार आहे अथवा मुद्दा कोणता आहे, निवडणुकीचा मुद्दा कोणता आहे ते गावकरीसोबत चर्चा करूया. तर आता एका गॅरेजमध्ये मी आलेलो आहे, तर गॅरेजच्या मालकाला विचारूया त्यांचं मुद्दा काय आहे. आपलं नाव काय?
रवी सलगरे.
रवी सलगरे. हे गॅरेज तुमचंच आहे का?
हो.
ओके, मस्त आहे, ठीक आहे. तर ह्यावेळेस जो लोकसभा मतदान आहे अथवा लोकसभेची निवडणूक आहे, तर कोणता मुद्दा समोर ठेवून तुम्ही मतदान करणार आहे? मुद्दा विचारतोय, कोणता मुद्दा समोर ठेवून तुम्ही मतदान करणार आहे?
आम्ही राजकारणामध्ये नाही.
हो.
हो.
राजकारण नाही विचारत आहे मी, तुम्ही मतदान करणार आहे का नाही?
हो. करणार आहे.
हां, पण मुद्दा काय असणार आहे? विकास, रोड, पाणी असे मी विचारतो. कुणाला मतदान करते हे विचारत नाही.
हो.
मतदान का करताय तुम्ही, का मतदान करणार आहे?
मतदान दान करायचं एक का दान करून टाकायचं.
ओके, मतदान दान करायचं म्हणून दान करायचं, पण मुद्दा काही नाही.
हो. नाही.
म्हणजे फॉर एक्झाम्पल जे लोक गावची विकास करेल अथवा शहराचा विकास करेल, जिल्ह्याचा विकास करेल, असं काय नाही.
हो. नाही नाही, ते काय नाही, त्यांनी न करू दे, करू दे न करू दे, <laughs> आपलं काम धंदा सोडून कुठला काय ह्याच्यामध्ये जायचं नाही.
विकास करू दे न करू दे, ज्यांनी विकास करू दे न करू दे, पण मतदान करायचं म्हणून दान करणार आहे, पण मुद्दावर काय नाही.
हा. दान करायचं. नाही.
ओके, धन्यवाद. तर मित्रांनो, चला आता एका अतिशय जुन्या हॉटेलमध्ये, गावातील अतिशय जुना हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आपण एंट्री केलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता गावातील मोठमोठे मंडळी बसलेले आहेत. इथं तुम्ही बघू शकता गावातील सावकार आहे आणि गावातील तरुण पिढी पण आहे. तर सगळ्यात अगोदर आम्ही गावातील तरुण पिढीबद्दल थोडं डिस्कशन करूया. तर आपलं नाव काय?
सागर फुलारी.
सागर फुलारी. तर सागर फुलारी, तुम्ही काय फुल विकता काय?
नाही नाही,
फुल नाही विकत, ठीक आहे. माझं क्वेश्चन हे आहे, आता सध्या भारतात लोकसभेची निवडणूक होणार आहे आणि की सध्या त्याची रणधुमाळी चालू आहे, प्रचार चालू आहे. तर सोलापूर त्यामधलं एक अतिशय हॉट सीट आहे, कारण सोलापूर हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. कोणता मुद्दा ठेवून तुम्ही या लोकसभा निवडणुकीला मतदान करणार आहे?
डेव्हलपमेंट आणि पाण्याचे प्रश्न आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळं रोडची हे मुद्दा ठेवून आम्ही मतदान करणार आहे. 100% काम पूर्ण करतो म्हणून आम्हाला आत्मविश्वास आहे. आम्ही काय पक्षपात राजकारण वगैरे करत नाही. आम्ही सामान्य माणूस बोलतो, त्यांनी 100 कामाची बघणार आहे आम्ही.
जी व्यक्ती सोलापूरची डेव्हलपमेंट करेल, सोलापूरची विकास करेल, त्या व्यक्तीला तुम्ही मतदान करणार आहे. तर मुद्दा काय असणार आहे? पाण्याचा प्रश्न आणि डेव्हलपमेंट, रोड, पाणी, रोड आणि विकास.
रोडची.
ओके, धन्यवाद. तर आपण नेक्स्ट माणसाला विचारूया.
पाणीचं शिक्षण आहे, रोड आहे, डेव्हलपमेंट.
ರೋಡ್ ಎಲ್ಲ ಕಡೆ.
तर बघू शकता मित्रांनो, अतिशय आनंदाने हे गावातील लोक इथं राहतात. तर शेतकरी सोबत आपण चर्चा करूया. तर शेतकरी बंधू, आता सध्या भारतात लोकसभेची निवडणूक चालू आहे, ठीक आहे. तर अख्खं भारत त्याला जवळून पाहतोय आणि बघतोय आणि प्रचार पण चालू आहे. तर माझा एक क्वेश्चन असा आहे, एक माझा एक मुद्दा असा आहे, तर तुम्ही मतदान केलं का ह्याच्या अगोदर?
हा, केलं.
मतदान केलेलं आहे. तर ह्या वेळेचे जो लोकसभा निवडणूक आहे, तर मुद्दा कसला आहे? कोणता मुद्दा समोर ठेवून तुम्ही मतदान करणार आहे? मुद्दा कुठल्या पक्षाला तुम्ही मतं टाकताना हे विचारत आहे मी.
हा.
फक्त तुमचा मुद्दा कुठला असणार आहे की हे मुद्दा आहे माझा आणि हे जर कोणी करत असेल तर मी त्या मुद्दा समोर ठेवून मी मतदान करणार आहे.
मुद्दा काय आहे?
हा.
काम कोण करते त्याला मतदान करायचं.
ओके.
शेतकरीला कोण मदत करते त्यांना मत करायचं.
ओके, जो पक्ष शेतकऱ्याला मदत करेल त्या पक्षाला तुम्ही मतदान करणार.
हा, त्याला मतदान.
Okay, good. तर मित्रांनो, गावातील ज्येष्ठ मंडळी अथवा गावातील एज्युकेटेड मतदार इथं आहेत. तर एज्युकेटेड मतदारसोबत आपण थोडं डिस्कशन करूया. सगळ्यात अगोदर तुमचं नाव सांगा.
विकासाच्या मुद्द्यावर. गुरुनाथ कालीवते.
तर माझा मुद्दा हा आहे, तर या निवडणुकीमध्ये तुम्ही मतदान करताना कोणता मुद्दा समोर ठेवून मतदान करणार आहे? मुद्दा काय असणार आहे?
विकासाच्या मुद्दे.
कुठला? हा, विकास म्हणजे कोण विकास करणार तुम्ही त्याला मतदान करणार.
गावात पाण्याचा प्रश्न खूप आहे आणि रोड वगैरे झालेला आहे याच्यावर.
ओके, हां. ओके, हां.
पाण्याच्या प्रश्नासाठी चालू आहे.
इन शॉर्ट तुम्ही मतदान त्यांना करणार आहे की जो विकास करेल. ओके, धन्यवाद. काय मुद्दा समोर ठेवून तुम्ही मतदान करणार आहे?
आता एकच मुद्दा आहे आपल्या गावात. सगळे रोड जर झालेले असं म्हणता नाही, काही रोड राहिलेले आहे.
ओके, हां.
आणि शेतीसाठी जाणारे लोकांसाठी अजिबात पानन रस्ता वगैरे काही झाला नाही. एक वरच्या बाजूला रस्ता नाही झालेला आहे आणि एक खाली पानन रस्ता झाला नाही.
ओके ओके, हां. ओके, हां हां.
हा दोन्ही पानन रस्ता जर झाला असता लोकांना जाण्या येण्याची शेतकऱ्यासाठी अत्यंत भारी होईल काम.
बरोबर.
आणि ऊस कधी पण तोडता येते.
बरोबर बरोबर. बरोबर.
आपल्या आपल्या नोव्हेंबरमध्ये आणि म्हणा ते जाता येते.
बरोबर बरोबर.
त्याच्यासाठी आता पुढचं आता विकास मार्गावरती कोण काम करणार?
पण मुद्दा काय असणार आहे? विकास.
विकास.
ओके, धन्यवाद.